कसं वाटलं वातावरण कसं?
मस्त.
लगीन झालं इकडे येशील का मग?
नाही. नाही.
काहीतरी बोलून गेला भाऊ, तुम्ही समजू शकता. कोणाला तर खाण्याची शरत लावायची असेल पैसे देऊन याच्या लावा.
हा.
यो अक्का बकरा घाल, यो अक्का बकरा घाल, कच्चा बी घाल, शिजवाया बी घरात नाही.
यो. ए नर्या. अरे याला हात जोडता खाण्याबद्दल कोपरा नको आणले आणि आता गाडीन बी खात, एक हातान रेड बुल घेतले, एक हातान चणे खाते, काय ते मूग डाळ घेतले, काय थम्सअप घेतले.
कोपऱ्यापासून कोपऱ्यापासून कोण सवय बघा आपली कशी आहे. हे बघा डोंगरवरती आहे.
आजच्या अन्नदाता मग.
हा, आजचे अन्नदाता होते. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. प्लॅनमध्ये खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच चेंज झालेत आमच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही बघताय. ये ना, हे बघा आमच्या मावशीचे मुलगे केतन कारभारी.
आता जरा माइंड फ्रेश आहे, थोड्या टायमात गाडीत बसल्यावर अपसेट होणार.
भाऊला आमच्या गाडी जमत नाही ना?
नाही जमणार.
नाही जमत. अरे दुकान आहे रे, बघायला बनवले होत्या, मेन नाही तुला दाखवतो ना. पाचगणी वगैरे दिसली का तरी पण पाचगणी आपण तिथे जाणार नाश्ता तिथे.
ग? चल.
हो, वातावरण बघा समोर कसं एक नंबर झालाय. इथून खालती जाता जायचं खाली.
आता नुसतंच कशाला आता तिकडं जा, इकडं कुठं आहे?
इथलंच बघ ना व्ह्यू, बघ ना भाई, स्टोरी टाक तू स्नॅपला ना, बघा व्ह्यू
काय झाडी, काय डोंगर, सगळं एकदम ओके.
एक नंबर. पाचगणीला एक एखादा आपला स्पॉट करू किंवा पाचगणीला नाश्ता करून आणि मग डायरेक्ट non-stop एकविरा मारू. एकविराला आपली फॅमिली आली आहे. आपण चार पाच दिवस झालो फिरतोय, घरातले शिव्या घालतात कधी याल कधी याल म्हणून. बरं तिथून फॅमिलीला भेटू, जेवू वगैरे, डायरेक्ट घरी एकविराचं दर्शन घेऊन. नाही का रे, कसं वाटतं? बरोबर ना प्लॅन आता?
बरोबर आहे plan.
आता फुल अँड फायनल आहे ना?
Final. Okay okay, I am fine.
Marathi medium समजतं लगेच.
Yes.
चल गाडी भरू, चला निघू आपण. कसा व्ह्यू
चांगला आला ते फॉग फॉग नाही आला ना, धुका धुका.
पोगण्याला हा तो पाऊस प येईल जरा टायमाला. कसं वाटलं तुला पहिल्यांदा महाबळेश्वरला आली ना?
हम्म पहिल्यांदा आला महाबळेश्वरला.
कसं वाटलं वातावरण कसं?
मस्त.
लगीन झालं इकडे येशील का मग?
नाही. नाही.
काहीतरी बोलून गेला भाऊ, तुम्ही समजू शकता. चला
चला.
पोरं ठेवता ना.
हे बघ, बॅगी भरताना ते कधीपासून कधीपासून बॅगी भरताना गाडी काम नाही धंदा आहे ना काही, बॅगी भरत भरतात. माना अंगली धर मोबाईल ना, कार बोलतो तू व्हिडिओ. माणूस सगळ्या गोष्टी हलकाट माणूस आहे आमच्या आणि हो सगळ्या गोष्टी.
ये बूट चप्पल बाई.
शी वास मध्ये.
एक नंबरचा हलकाट माणूस आमच्या ग्रुपमध्ये.
हे बा पाण्या वाटल्या थंड्या वाटल्या काय जमा करून ठेवल्या.
ये काही स्टोरी नाही, थंडा नाही तरी तो थंडा पिन बोलतो मी.
अख्खा गाव घल.
अरे कालपासून त्यांनी नको झणले म्हणा, तर नको झणले.
भाई आठ हजार दिले.
कोणाला तर कान्याची शरद लावायची असेल पैसे देऊन याच्या लावा.
हा यो
यो अख्खा बकरा घल, यो अख्खा बकरा घाल, कच्चा बी घाल, शिजवाया बी घरात नाही.
इथं गाडी जाऊन देतील.
फुल फायनल पॅक एकदम. आता आपण निघतो वेण्णा
ब्लॉक
नको मोठी पुरे.
लेकला जाऊ, मॅपर करू ना मग निघू आपण. चला.
लांबला ना काय फायदा मग हलकाटला देत ते. लिची नाही ती त्याचे तो बारका चेरी के बघ तो
राईट नाही वाटत चालू रे. नाही ना, राईट नाही चालू.
ना.
राईट चालू आहे.
ब्लॅक
आता बघा आपल्याला मी तर तिथे गाडा याच्या घोड्यावर आपण फोटो काढले मागच्या वर्षी उभे राहून, तर मला आता राऊंड घ्यायचा काय करून चिखलामध्ये पाचशे रुपये राऊंड मारायचं.
पल्ला तर पैसे नाही, नाही तर नाही.
पळाला तर काय पैसे नाही तर पैसे नाही. व्हिडिओ कोण काढील माझी?
त्यावेळी करताना व्हिडिओ
<laughs> इकडून कुठं तू सोडशील दादा सोड.
कसं सोडू याला सांग तुला.
ना, इकडनं
तसं नाही रे दादा, माझ्या हिशोबाने मी सोडतो, तुमच्या हिशोबात सोडला गेले की तुम्ही पडचाल.
इकडनं सोड ना, इकडनं इकडनं सोड,
अरे कुठून जोडशील?
आलं का लक्षात?
ऐक ना, या साईडनं सोड ना.
करून दे. तुला सोडतो रे भावड्या, इकडे लक्ष दे माझ्याकडे.
थांबतो बोले, थांबतो भाऊ, चालेल जरा दोन मिनिट.
मी हजार रुपये देतो याला पुरला बँक आली.
ए निखिल, घोडा लय पळा लागला तर मागे वळायचं.
यो सुटला मग.
काय करायचं?
कसा ओढशील त्याला शिकव.
दोन्ही पाय दाबून ठेव बरोबर, मागे पाय घ्यायचं.
गोवळ्याच्या वर्ष उरी टाकील ना.
अरे वागरा.
अरे तो हातात सोडतो.
दादा त्याच्या हिशोबात सोडतो मी.
बाय बाय.
थांब थांब, पहिले नीट थांब.
कच्चा निंबू आहे घाबरा पोर काय त्या हिशोबाने सोड.
मीडियम सोडतो त्याला मी.
हा मीडियम सोड. हा
ये थांबा थांबा जरा.
पहिले आता कसा होता सांग ए घोडा पडला नाही तर पैसे
फक्त पाय सबल ठेव.
चष्मा दे चष्मा
रिटर्न.
तो स्वतःच बोलले.
हे इथं ठेव आणि जास्त पळाला की मागे वळ.
चष्मा
तिकडे जायला लागेल, इथून का व्हिडिओ करते?
थांब ना, कॉमेडी झालं बघ ना.
नाही थांब ना नऱ्या चष्मा
नको, चष्मा पडला तर
हे व्हिडिओला झाला तिथे.
मी जातो, तू सोड.
पाकिट आहे का माग? माग पाकिट आहे का?
पाकिट रे.
पाकिट असेल तर परत तर इकडे
ये नऱ्या
सोड.
सांगितलं.
झाली का हाऊस?
अहो दली पण तो मागो लागता.
यो मधला यो मधला हात सोडू नको.
आणि आता ती रशी बी सोडू नको.
दोरी दोरी खेचू नको, टन दोरी दोरी खेच. तो बरोबर पळेल, तू काहीच करू आवाज बी नको करू. हा दोरीची खेच फक्त.
की नाव घेतो
आता मी राईड केली मित्रांनो, यांनी व्हिडिओ तुम्हाला बघायला अशी भेटली नाही आपल्याला. उभी काढले बघू जमली थोडी क्रॉप करून मी टाकतो. पण एक नंबर घोडा पडला तो. हे बघा अवतार बघा, हे बघा कपडा बघा. हा अख्खा अवतार घाण झाला आपला. गोरा एक नंबर मला पटला. तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. मी शेट झालो ना तुमच्या जीवावर, मी गोरा येईल. गोरा म्हणजे यो आहे का योवाला नाही मला पटला भाई. दम लागला मनात. ओ पाला तर बघशील चिखला आणि केतन तू जेलता ना पहिला नाही नरे आणि जीव सोरलीला.
नाही मी बाकी आहो ना अजून.
तू बाकी भाष्य ना तू.
मागून मी सगळं वाटतं.
माझा अवतार बा ती बा पॅन्ट बिन बा बुटा बिटा बा ही बा ही नायकी आपली झाली पायकी. मी तर वाटतं बोलतोय.
चल संन्या, या संन्या, चल पाऱ्याला चिखला पार. एक नंबर, आता झाला काम. मंडळी, यो चिकोल बघा कसा चिकोल, याच्यात मी गोरा पळवला. माझा हात का चावली योवाला, कारण की या हातावर गेम हो सगळी. तो हात का चावली होता, पका हात दुखायला लागला. आता आता आपला नरेश झाला, केतन झाला, मी झालो. आता नाही केतन नाही, हेमंत झाला निघून. आता केतन गेलाय आपल्या मावशी पुढे. <laughs> तो येतो बघू आता. माझ्याकडून मला जरा त्याच्याकडून जास्त अपेक्षा आहेत, कारण की तो पहिल्यापासून बैल वगैरे हेम तेम ते जरा बघू. हा वर जरा टनवर मस्त मस्त, येऊ दे येऊ दे येऊ दे. चाल संजय, आस्ती कर आस्ती कर.
परफेक्ट ना
हे बघा, आम्ही तिकडे राईड पण मारली घोड्यावर, राऊंड पण मारला आणि इथे जम्प पण मारले. मी आपला थंबनेलला फोटो टाकेल मस्त.
गाठ किती फाटले त्या पण सांग ना.
हा पाटली भाऊ, माझी पाटली बस. माझा हात पण कचावले, दुखतो थोडा. आता झाले, आपण डायरेक्ट मॅप्रोला चल. हे गाडी आहे ना, गाडी आहे ना तू रे.
आपल्या इकडे पण भेटते.
तशीच परलेली.
चला.
आणि बघ ना,
आणि ही नको, मी लास्ट टाइम नेलती, मला जमली नाही
हा मग इथून नको आता परत थांबायचा.
तिची चीज वची जाऊ ना, बघू चल. मम्मी काय बोलतो बघू ना.
पाऊस पडल्या पाणी येतं का?
हे बघा आपला यांचे बिल्डिंग चालू आहे अजून. चला, आता मॅप्रो वगैरे सगळं एकदम ओके मध्ये झालंय. आता आम्ही निघतो मॅप्रो मधून. आता नाश्ता वगैरे काहीतरी करून डायरेक्ट non-stop एकविरा नाही रे. चलो. यो बघा आमच्या ग्रुप मधला, हे बघ, हे चणक घेतले आणि रेडबुल घेतले, इकडे थंड्या बाटले, ही मुगडाले, सगळं एकटाच खायला बसले.
मी चार होते म्हणून मी घेतले. चार कुठं होत? हॅलो करू राहिले रे. याला हात जोडता खाण्याबद्दल कोपरा वगैरे नको आणले.
कोपऱ्यापासून कोपऱ्यापासून
आणि आता गारीम बी खाते, एक हातान रेड बुल घेतले, एक हातान चण खाते, काय ते मूग डाळ घेतले, काय थम्सअप घेतले, त्यान काय बोला
कोण
अरे मग कोणाला काय नाही मनाने केली तुम्हाला ओळखताच का मग?
त्याला. मी ओकतो ग नाही ना.
पाला बोलू तू गेले
नाही नाही, केतन सारखा माणूस नाही.
मग अरे
याला याला एक शब्द एक
हा? आई असं मी तेलकट वस्तू खातच नाही.
लाव खिडकी.
खिडकी लावता ना हवेला जाणार, खिडकी लावता एक घाबरता दाखव, खिडकी लावता मी.
तुला
हो
आप
बघा मित्रांनो, आपण आता ऑलमोस्ट एकवीरेला पोहोचलोच आहे.
ब्लॉक तर कसं काय समजत नाही.
फक्त बत्तीस मिनिटं बाकी आहेत, चोवीस किलोमीटर बाकी आहे फक्त.
मामाच आहे तुमची.
मंडळी, आपण पोहोचलोय आता एकवीरेला फायनली. पण असं झालंय, मामा त्यांचा रूम आहे, त्यांनी खाली गेला होता, आपला खूप लेट झाला याला. तर सवय बघा आपली कशी आहे. हे बघा डोंगरवरती आहे.
मामा बोलला आहे बोलतोय.
इथंच बसू आता आपण.
ते होतं ना अजून बारक.
ए पुढे जायत रे, पुढे दरवाजा.
हे मामासाठी गिफ्ट आणलंय आपण. हे बघा गाडी गाडी तिथे लावले.
तुम्ही खाऊन द्या पहिले, रेला सामान ठेवा.
नाही, माझ्या चपली टाकते दोन्ही.
हे बघा आमचे कार्यकर्ते, यांच्या मुळे आज आमचा पोट भरला.
आजच्या अंदाज आता मग.
हा, आजचे अन्नदाता होते संदेश. ए घबरे, ऐसा कुछ नहीं दिखाने का. आता आमचं दर्शन मस्त झालं, एक नंबर. पायथ्या मंदिरात आपण पाया पडू, वरती काय जाऊ नये. आता वाजलेत अं, साडेपाच. डायरेक्ट आता आपण इथून घरच निघू. देखते चलो. जेवण वगैरे एक नंबर झाला. Thank you for संदेश. वापस काय हार घेतो आता. हे बघा, मम्मीने कुंकू सांगितलेला घेतला. कुंकू बोलते भाई, कुंकू. किती घेतल्या?
अठराशे तीस.
हम्म. चला,
एवढं लूज काय रे?
मस्त दर्शन झालं.
असं
चिक्या वगैरे घेतल्या घरून, अजून दोन तीन गोष्टी सांगितल्या, त्या पण घेतल्या मस्तपैकी. जेव.
हे खोटं धंदा सोडून दे.
हा, खोटं धंदे सोडून देतो मी आजपासून. निखिल दाने सांगितलं, मोठ्या भावाचं ऐकावंच लागेल ना, आता काय बोलणार.
बाबा ऐकत ना.
तर आपली ही तुम्हाला गोव्याची सिरीज आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक बिक करून टाका.
लाईक बिक करू नका,
दादा सांगतो ते ऐका तुम्ही नक्की.
करू नका बोलले मी.
हा दाबा का वापस बोलला, करून टाका म्हणजे करून टाका हा का, विसरू नका बघत असेल तर.
सबस्क्राईब तर बिलकुल करू नका.
हा, ते पण करून टाका. बघा, नरेश भाऊ सांगतात म्हणजे ऐकावं पाहिजे. तुम्ही ऐका, तुम्ही नक्की ऐका. काय बोलतो भाऊ, कसं वाटलं तुला आपली गोव्याची ट्रिप तुला?
एकदम
हलकटपणच जाम झाली.
हा हा ना.
एकदम मजात ट्रिप झाली. फक्त त्याच्यात एक हे झालं असं का ते बोलून फायदा नाही.
सांग सांग ना रे, लाजू नको रे.
काय बोलणार, सगळा बाहेर काढणार मी ते कोणाचं काय काढणार काय माहित.
नको त्याच्यात सगळा बाहेर लागतं सगळा. त्याच्यात मी ब्लॉग टाकणार नाही.
काय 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 काय
काय कोण किती खातोय, काय करणार, काय करणार.
काय बोलणार.
बिचारा हेमंत बघा आमचा किती शांत पोरगा आहे, त्याला काय पण बोलतो.
त्याला उलट्या होतात आता.
उलटे होतात.
म्हणून तो शांत झाले.
नाही नाही, बिचारा पोरगा आहे, खूप शांत आहे.
माझी तर थोडी आता नस बंद झाले वाटतं.
बटन दाबला का आपण?
बटन दाबले तो काय माहित नाही आता.
झाली सवय म्हणजे केतनला आता.
झाली सवय.
नस बंद नको टाकू ती, ही उलटीची नस बंद झाली.
आ, उलटीची नजर बंद झाली, बरोबर. चला आता आम्ही असं non-stop आता घरी जाऊ.
सवय नाही, ही सवय नाही बोलले तिला.
मग
आता आता एवढ्यापर्यंत ओकलो नाही तर ठीक आहे, झाला.
वन.
मग किती दिवसातून गेलो गाडीत परत तेच.
तेच.
मग
मग गाडी सूट झाली म्हणजे तुला.
जय महाराष्ट्र चालेल.
नाही.
गाडी सूट झाली तुला, टेन्शन नाही आता कुठं जायला.
ओकलो ना चार वेळा.
आता जा कुठं तर जाऊ मग केरला बिरला गाडी घेऊन चल डायरेक्ट. तर आता आम्ही जातो आम्ही non-stop आता इथून. ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बोल.
बाय.